हॅलो म्हणल्याच्या नंतर आलोच. ज्या माणसाचा नंबर लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये सेव्ह आहे, एखाद्याची गाडी पंक्चर झाली म्हणून जो माणूस डायरेक्ट त्या माणसाला फोन करतो, पंपाची व्यवस्था होती का? एखाद्याच्या गाडीचं पेट्रोल संपलं, तो माणूस डायरेक्ट कॉल करतो की पेट्रोलची व्यवस्था होती का? एखादा माणूस दवाखान्यात गेला आणि दवाखान्यात गेल्यावर रक्ताची बॅग कमी पडली, तो माणूस त्या माणसाला फोन लावतो की रक्ताची व्यवस्था होती का? तो पुढचा फोन उचलणारा साधा सुद्धा माणूस नाही, तो एक धाराशिव मतदारसंघाचा लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर साहेब. प्रथमतः तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला, तुमच्या धावून जाण्याच्या प्रवृत्तीला, शेतकऱ्याच्या सध्याच्या वाईट परिस्थितीमध्ये जे देवदूताप्रमाणे तुम्ही काम केलं त्या प्रत्येक गोष्टीला सलाम. साहेब, या महाराष्ट्रातून 48 खासदार लोकसभेवर जातात, या महाराष्ट्रातून 19 खासदार राज्यसभेवर जातात, या महाराष्ट्रातून 288 आमदार विधानसभेवर निर्वाचित केले जातात, या महाराष्ट्रातून 78 आमदार विधान परिषदेवर पाठवले जातात. पण सध्या महाराष्ट्रात ज्याच्याकडे व्हॉट्सअप आहे, महाराष्ट्रामध्ये ज्याच्याकडे इंस्टाग्राम आहे, त्याच्या स्टोरीवर आणि स्टेटसला एका माणसाचं स्टेटस झळकतंय. त्या माणसाने एक आगळं वेगळं स्टेटस निर्माण केलं. त्या माणसाचं नाव आहे ओमराजे निंबाळकर साहेब. खरंच खैरी नदीला पूर 2 दिवस झालेत, एक आजी आणि नातू अडकलेला आहे आणि त्याला काढण्यासाठी पिक्चरच्या हिरोप्रमाणे रिअल परिस्थितीमध्ये तुम्ही रिअल काम करण्याचा प्रयत्न करता, त्यामध्ये एवढ्या पावसात तुम्ही उतरता आणि मग खऱ्या अर्थानं सेनापती कसा असावा हे तुमच्याकडे पाहिल्यावर महाराष्ट्रातल्या इतर नेत्यांनी आदर्श घ्यावा. आज.